मानवत शहरातील उतारावरचा मारुती मंदिरापासून ते कृष्ण मंदिर या रस्त्याबद्दल बातमी प्रकाशित केल्यानंतर नगरपालिकेला हा रस्ता करण्यासाठी मुहूर्त लागलाय. हजारोंच्या संख्येने दररोज ये जा करणाऱ्या व शालेय विद्यार्थ्यांसह दुचाकीवरील वयोवृद्ध पडत असून जखमी होत आहेत. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले होते, त्यामुळे दररोज अपघात होत होते. यामुळे नागरिकांमधून असंतोष निर्माण होत होता. या मथळ्याखाली बातमी प्रकाशित केली होती. नुकताच शहरातील गोलाईत नगर येथे गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार करण्यात आला होता. त्याबद्दल भाजपचे अनंत गोलाईत यांनी निवेदन दिल्यानंतर गुत्तेदाराने तो रस्ता परत नव्याने तयार करून दिलाय. त्याचप्रकारे मारुती मंदिर ते कृष्ण मंदिर होत असलेला रस्ता डबल करण्याची गरज पडू नये असं नागरिकांतून बोललं जातंय. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी विलास पाटील, मानवत, परभणी.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.